Halad Rusali Kunku Hasalaa या मालिकेच्या एपिसोडची सुरुवातच एका अत्यंत भारदस्त आणि अर्थपूर्ण संवादाने होते. थोरले सरकार आपल्या आरामखुर्चीत बसले आहेत आणि त्यांच्यासमोर कृष्णा मान खाली घालून उभी आहे. तिच्या चेहऱ्यावर भीती आणि अपराधीपणाचे भाव आहेत. थोरले सरकार अत्यंत खर्जातल्या आवाजात एका तत्वज्ञानाप्रमाणे तिला विचारतात, सुनबाई, जेव्हा रणांगणात लढाईसाठी उभं राहतं ना कोणी बी, तेव्हा अपयश येऊ शकतं, हार होऊ शकते, ही शक्यता प्रत्येकाच्या मनात असती. पण खरा वीर कोण, जो या शक्यतेला सांगतो, ए माघ, म्याच जिंकणार हाय. हे ऐकून कृष्णाच्या डोळ्यात पाणी तरळतं. सरकार पुढे विचारतात, असं झालंच असेल नव्हा आधी बी, तर मग पावसामुळं पीक खराब होऊ शकतं या भीतीपोटी बी पेरायचंच थांबायचं वय? कृष्णा रडवेल आणि गोंधळलेल्या आवाजात म्हणते, थोरले सरकार, तुम्ही लई कोड्यात बोलत आहात बघा, काही कळना जी. त्यावर सरकार हसतात आणि म्हणतात, अरे कोड्यात कुठं, सरळ सरळ तर बोलायलोय म्या. आत्ता तू काळजीत आहेस, इथाशी बाहेर बसून आसवं गाळत बसायलीस, कारण तुला असं वाटायला लागलंय की तुझ्यातून जगातली लई मोठी, म्हणजे लईच मोठी अशी चूक घडलीय. सरकार तिला धीर देताना म्हणतात की चूक घडलीये पण एवढीशी, अरे माणूस आहेस म्हणल्यावर चूक होणार नाही का? आणि चूक कोणाकडनं होते सांग बरं? जे कोणी काहीतरी करतं, काहीतरी प्रयत्न करतं, तेच माणूस चुकतं नवं? या चुकांमधून शिकत जाणं याला माणूस म्हणतात नवं? त्यानंतर ते तिच्या अस्तित्वाची जाणीव करून देतात. ते म्हणतात, आजपत्तर तू काय कमी संकटांना तोंड दिलं नाहीस वय? काय काय उद्योग करून पुढे पुढे जात राहिलीस आणि आता बनलीस दुष्यंतची, आमच्या अर्धांगिनी. मुळात तू हायच एक धेट पोरगी आणि त्यात आता माझ्या दुष्यंतची अर्धांगिनी, मग ती कशी असायला हवी? अशी मुळूमुळू रडणारी असायला हवी वाय? नाही, यशी अशी दांडगी असायला पाहिजे. कुठलंही संकट येऊ दे, म्या हाय उभी, अशी असायला हवी नव्ह. शेवटी ते तिला सांगतात, बाकी काही नाही म्हणजे बघ, बाप म्हणून सांगतोय, जे काही घडलंय त्यापायी असा आसवगाळात धीर सोडून हिंमत हारून इथं बसून राहायचं का नव्या दमानं, निर्धारानं आणि ज्ञानानं लढायला उभं राहायचं, हे तू ठरव. म्या फक्त सांगायचं काम केलंय, बाकी हवा छान हायच. दुसरीकडे दुष्यंत त्याच्या खोलीत फोनवर मित्र चार्लीशी बोलतोय. तो खूप खुश असतो. तो म्हणतो, ब्रो ऐक ना, तुझं पॉलिटिकल इव्हेंटचं प्रपोजल एस बी इव्हेंटला प्रचंड आवडलंय, they are impressed. Dushyant चार्लीला सांगतो की कंपनीचे सीईओ आज पुण्याला जात आहेत आणि त्यांनी दहा मिनिटांची वेळ दिली आहे. तो घाईघाई तयार होत असतो. तेवढ्यात कृष्णा टॉवेल घेऊन तिथे येते. ती दुष्यंतला म्हणते, मला आधी जाऊ दे, माझी आंघोळ बाकी आहे. स्वयंपाकघरात जायला उशीर झाला की नाही त्या बाळजाबाई ओरडतील. पण दुष्यंत तिच्याकडे लक्ष न देता म्हणतो, अरे मला महत्त्वाच्या मीटिंगला जायचं सांगितलं ना, मला जाऊ दे. कृष्णा त्याला अडवून म्हणते, अहो असं काय करताय, गृहिणीपेक्षा कोणाचं काम महत्त्वाचं नसतं या घरात. दुष्यंत चिडून म्हणतो, अरे पण मी सांगतोय ना माझं काम महत्त्वाचं आहे, मला लांब जायचंय. कृष्णा हट्ट करते की तिला स्वयंपाकघरात जायचंय म्हणून तिलाच आधी बाथरूमला जायचंय. वैतागलेला दुष्यंत कपाळाला हात लावून म्हणतो, अरे एक कृष्णा यार, इम्पॉसिबल झालीय ही मुलगी.
इकडे हॉलमध्ये बाळजाबाई आणि मैनावती भाजी निवडत आहेत. बाळजाबाईंच्या डोक्यात शक्कल येते. त्या म्हणतात, कालची परीक्षा कृष्णा त्याच्यामध्ये फेल झाली, पण आता पुढे काय नवीन डाव आहे? त्या ठरवतात की आज कृष्णाला दुष्यंतसाठी बनवायचा आहे पास्ता. बाळजाबाई म्हणतात, माझ्या लेकला जे जे आवडतंय तेथे तिला जमायला पाहिजे आणि ते तिला नाही जमलं तर तिचं स्वप्न खात राहील. नवऱ्याच्या आवडीनिवडी जपता येत नाहीत म्हणून स्वतःहून निघून जाईल. पण त्यांना एक अडचण असते, ती म्हणजे कृष्णाची आई सावित्री. बाळजाबाई म्हणतात, वर तिची पाठराखण जोपर्यंत घरामध्ये आहे तोपर्यंत तिच्यासाठी समद्या परीक्षा सोप्याच आहेत बघा. त्याचं कसं करायचं? तेवढ्यात दारात रिक्षा येते आणि सावित्रीताई उतरतात. बाळजाबाई आणि मैनावती खोटं हसून तिचं स्वागत करतात. सावित्री कृष्णाला हाक मारते, अगं कृष्णे, अगं तुझी आई आली आहे बाई, ये खाली. आईचा आवाज ऐकून कृष्णा धावत खाली येते आणि आईला मिठी मारते. आई, तू मला भेटायला आलीस? कृष्णा विचारते. सावित्री कृष्णाचा पडलेला चेहरा पाहून काळजीत पडते. बाळजाबाई लगेच डाव साधतात. त्या सावित्रीला खोटं सांगतात. अगं बोल की सावित्री, मन मोकळं कर. काल भक्तीचा नवरा घरी आला होता. अहो आमच्या कुळाचा उद्धार केला बाई, ते भी उभ्या गावामोरं. म्हणाला आत्ताच्या आत्ता माझ्यापुढे माझ्या बायकोला आणा. रांगणे पाटलांच्या वाड्यामध्ये काय करायलीये? हे ऐकून सावित्रीला धक्का बसतो. बाळजाबाई पुढे रडायचं नाटक करून म्हणतात, बाई बाई, अहो सगळ्या गावामोरं मान वर करायला बी लाज वाटत होती हो. बाई बाई, काय थैथयाट केलाय त्या बाप्यांनं. तू बांध सामानाने चल घरला चल. कृष्ण घाबरून म्हणते, अगं आई पण अजून पण आहेस का तुझ्या मनात? बाळजाबाई मध्येच म्हणतात, अगं ये भक्ती, अगं करवली दोन दिवसाची असती, तू काय आयुष्यभरीची पाठराखण करणार आहेस वय? कृष्णा आईला समजावण्याचा प्रयत्न करते की ती इथे शिकेल, पण बाळजाबाई तिला बोलू देत नाहीत. त्या सावित्रीच्या मनावर बिंबवतात की तिने कृष्णाची साथ सोडली पाहिजे, जेणेकरून कृष्णाला स्वतःच्या पायावर उभं राहता येईल. अखेर सावित्री जड अंतकरणाने कृष्णाला सांगते, कृष्णे, आजपासून म्या तुझ्यासंग नसणार हाय बघ, तेव्हा सुखाचा संसार करा पोरी. आता बाळजाबाई जे जे कामं सांगतील ते स्वतःला साबित करून दाखवा, काळजी घे. कृष्णा रडत रडत आईला निरोप देते, काळजी घ्या बाळजाबाई, माझ्या कृष्णाची काळजी घ्या, सांभाळून घ्या तिला. रिक्षा गेल्यावर बाळजाबाईंना हायसं वाटतं. बाळजाबाई कृष्णाला किचनमध्ये आणतात आणि सांगतात, कृष्णा ये, एक गोष्ट ध्यानात ठेव, आज पावे तो ज्या हातानं शिवार फुलवलंस त्याच हातानं या घरात रांधून बी दाखव बरं का. अन्नदात्री तर तू हायचच, आता अन्नपूर्णा भी बनून दाखव. तुला आपल्या बाबाची शपथ आहे, आपल्या बाबाची शपथ. बाबांची शपथ ऐकून कृष्णा हबकते. तेवढ्यात दुष्यंत तिथे येतो. तो निघण्याच्या घाईत असतो. बाळजाबाई त्याला सांगतात की कृष्णाच पास्ता बनवणार आहे. दुष्यंत हे ऐकून थक्क होतो. तो उपहासाने म्हणतो, काय बोलतो, तुझं आजचं खायचंय तेही पास्ता? एवढी रिस्क नाही घेऊ शकत मी. पास्त्यामधलं प तरी येतं का तुला करता? पास्ता बनवणारे. आई, तू करणार असतील तर खाईन मी, तेही आल्यावर. आता लेट होतोय मला.
दुष्यंत निघताना कृष्णाला म्हणतो, कृष्णे चल बाई, आता इथनं पुढं समद काय करायचंय ते स्वतःच्या बाळावरच करायचंय. तुला ना आता तुझी परीक्षा आहे असंच समज. तो निघून जातो. शेवटी कृष्णा किचनमध्ये एकटीच उभी असते. बाळजाबाई तिला पास्त्याचं साहित्य दाखवून म्हणतात, कृष्णा याला पास्ता म्हणतात, पास्ता. पास्तासाठी काय काय साहित्य लागतं समद इथं ठेवलेलं आहे. फक्त तुला इथं समद काढून ते करायचं आहे. आणि मी तुला सांगते कसं काय काय करायचंय ते. आलं ना वा समद ध्यानात? हां, होय, लाग कामाला. कृष्णा त्या पास्त्याकडे आणि साहित्याकडे अत्यंत असहाय्यपणे बघत असते. तिला काहीच सुचत नाहीये, पण आता माघार घेणं शक्य नाही. पुढील भागाच्या प्रोमोमध्ये दाखवतात की कृष्णा एकदम मॉडर्न अवतारामध्ये वेस्टर्न कपडे आणि गॉगल घालून घराबाहेर पडते. तिचा हा रुबाब बघून बाळजाबाई आणि मैनावती तोंडात बोटं घालतात. आता कृष्णा नक्की काय करणार आहे हे पाहणं रंजक ठरेल. आणि अशा प्रकारे आपल्या आजच्या एपिसोडचा अंत होतो. तर प्लीज या व्हिडिओला लाईक करा, म्हणजे या व्हिडिओची रीच वाढेल आणि मी तुमच्यासाठी असेच जबरदस्त व्हिडिओ रोज घेऊन येऊ शकेन. धन्यवाद.